आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेड सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान. पंजाब राज्याप्रमाणे शेतकऱ्याला प्रति हेक्टर 50,000 प्रमाणे मदत द्यावी. नुकसानीच्या पाहणीसाठी आलेल्या राजकीय पुढाऱ्यांसमोर शेतकरी कमी मात्र राजकीय नेते जास्त, शेतकऱ्यांचा आरोप. अर्धापूर तालुक्यातील सांगवी या शिवारातील सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान. नदीकाठच्या जमिनी अक्षरशः पुराच्या पाण्यानं खरडून गेल्यानं शेतकरी हतबल झालाय. सरकारनं पंजाब राज्यात नुकसान भरपाई दिली तेवढी नुकसान भरपाई मराठवाड्यात द्यावी अशी शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी आहे. नुकसानीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक घरात पाणी गेलंय, जनावरं वाहून गेली, पिकांचं नुकसान झालं. केळी, हळद, सोयाबीन, कापूस, ज्वारी, तूर या पिकांचं मोठं नुकसान झालं. सरकारनं हमी खरेदी केलेल्या मालावर जीएसटीचे भरपूर प्रमाण घेतलं, मात्र शेतकऱ्यांच्या पिकाला कुठलाच भाव मिळत नाही. हे सरकार हेक्टरी 8,500 रुपये मदत देतो, ती रक्कम प्रति गुंठा 85 रुपये एवढी रक्कम मिळते. लाजिरवाणी गोष्ट आहे. एकरी सोयाबीनला जवळपास 15 ते 20 हजार रुपये एवढा खर्च येतो. मग सरकारनं सांगावं, 3,500 रुपयांमध्ये पेरणी होणार का? सरकारला विचारला जाब. शेतकऱ्यांनी हतबल झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधून याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
अर्धापूर तालुक्यामधील मी सांगवी या शिवारात आहे. मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक पिकं या ठिकाणी या गावातील उद्ध्वस्त झालेले आहेत. कारण मोठ्या प्रमाणात या शेतकरी आहेत बोलण्यासाठी. दादा, काय सांगाल?
घरात पाणी शिरलं राहते.
किती नुकसान झाले?
घरात कपडे गेले, गटुडे गेले, तर ढोराचे कुठ्यावर पाणी आलंय. हो, ठीक आहे एवढं.
नुकसान किती झाले?
नुकसान हळदीत पाणी गेलंय, सोयाबीन मन पाणी गेलंय 2 एकर. हो.
काही जणांच्या घरात पाणी गेले, काही जणांच्या वावरात पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. एकंदरीत बघितलं तर आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, काय मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, कसं झाले नुकसान, काय?
मला तर शेतकऱ्याला एकच सांगायचं, कळकळून सांगायचंय, शेतकरी सरकारला सरकार काय पैसे द्यायला म्हणजे असं हे नाही. आपण एका एकरला 10 पोते खताचा सालाच्या काठी खत टाकतो आणि त्याची डीएसटी किती होती 10 पोत्याची बघू शकता. हे आता एक पाणी पडलं म्हणून देतो म्हणाले सरकार, आपण सालाला सरकारला देतो. सरकारने आपल्याला एक एक द्यायचं तर पैसे नाहीत, काही नाहीत हे म्हणालेत. आपण दरवर्षी सरकारला देतो, सरकार आपलेच पैसे आपल्याला द्यायलंय काय भीक देणं आलंय, मात्र आपले हक्काचे पैसे आपल्याला सरकारनं हे 85 रुपये गुंठा दिलाय. अहो, एका गुंठ्याला कमीत कमी 400 ते 500 रुपये खर्च येते.
खताचा खर्च आपण सरकारला एक फवारणीचं औषध घ्यायचं म्हणलं तर एका फवारणीच्या औषधाला डीएसटी किती लावतो, खताच्या पोत्याला डीएसटी किती लावते. आपलेच पैसे आपल्याला द्यायचं म्हणलं तर हे नखरे करायले, पैसे नाहीत हे म्हणा. आमचं तर शेतकऱ्याला एवढं हे आलंय की आता दिवाळीचा सण मोठा सण आलाय, आता लेकीबाईला घरला आणायचं म्हणलं तर रुपया नाही जवळ. कोण्या लेकीबाईची आशा राहते प्रत्येकाची की भावाच्या इथे दिवाळीला यावं, काहीतरी भावानं आपल्याला करावं. आज भावाच्या परिस्थितीत एवढं बिकट संकट आहे, आज काय करावं ते काय कळणार आले भावाला. आज फाशी घेणार तर शेतकरी काय करते? शेतकरी सरकार म्हणालाय आज खंबीरपणे तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्याशी या. पंजाबला एका हेक्टरला 50,000 रुपये दिले, आपल्या सरकारला किती दिले पैसे? 8,500 रुपये. कमीत कमी काहीतरी जिथं मतदान आहे तिथं म्हणजे 50,000 रुपये. आणि इथं आपल्या इथं महाराष्ट्रात सर्वात आपल्या महाराष्ट्रातून याचे डीएसटीचं सरकारला जास्त पैसा जाते ते महाराष्ट्रातून जाते. महाराष्ट्रातून उत्पन्न जास्त असून सुद्धा महाराष्ट्राला कमी काऊन डावलले? आज आमच्या शेतात बघू शकता, चक माती सगळं वाहून गेलंय, उसाला वाडे राहिले नाही. हे सोयाबीन बघलं तर काहीच नाही, अक्षरशः एक ते एक एकही दाणा होत नाही सोयाबीनला, उभ्या सोयाबीनला कोमा आलेत. आज शेतकरी असा आहे की डोळ्यात पाणी आलंय मात्र दाखवित नाही. शेतकऱ्याचं एवढं मन आहे, लाखानं शेतामध्ये टाकते आणि लाखाने येत नाही म्हणून याची गॅरंटी राहते. इमेवाल्याने असा नक्कीच लावला की त्याचं काच ते बघायचं म्हणून डोनदारे कुठं कुठं यायलाय, कोण्या माथ्यावरलं सोयाबीनचा लिकेज काढायले, तिथं काय होणार आहे? तुम्ही खरंच जर असेल इमेवाल्या नदीच्या कडेचा तुम्ही इमे काढा, एकही दाणा होत नाही. 100ला 100% नुकसान झालंय.
सरसकट शेतकऱ्याने मागणी केली की 3,000 रुपये एकरी, तुम्हाला काय मान्य वाटते का?
अहो मी काय सांगालो, सरकार काय हे एकर आले, आपले पैसे आपल्याला द्याले. मला सांगा, एका एकरला तुम्हाला असेल काही माणसाला, तुम्हाला पत्रकाराला शेती असेल, एका एकरला पोते किती टाकता खताचे? कमीत कमी एका सालामध्ये 10 पोते टाकतात. 10 पोत्याचे खताचे डीएसटी बघा तुम्ही किती प्रमाण लागते. आपलेच पैसे आपल्याला द्यायला, आपण सालानं देता सरकारला, आताच नाही. अहो पाणी संकट आलंय हे वरी कोणाला सांगून येत नाही. पाण्याचं संकट म्हणजे एक तुम्हाला संकट आलं म्हणजे सांगून येत नाही, मात्र तुम्ही आम्ही सालाला देता तुम्हाला पैसे. अहो एक वरीच तुम्ही डीएसटी घेऊ नका ना, आमचे पैसे आम्हाला द्या तुम्ही. असं नाही की तुम्ही डीएसटीचे पैसे आमचे आम्हाला द्या तुम्ही. हा तुम्ही असं नाही, हे बरोबर ना हो. डीएसटीचे पैसे आमचे आम्हाला द्या. आज आमच्या उसाला वाडा नाही, तुमच्या सोयाबीनची माती ना माती काढले, 3 वर्ष वावरात पिकत नाही. आज 3 वर्ष पिकत नाही. 3 वर्षाच्या बाद आता शेतकरी कसं हो, आज दिवाळीचा सण आहे, लेकीबाईला आणायचं म्हणलं तर डोळ्यात पाणी आलंय.
हेक्टरी एवढं दिलेलं तुम्हाला मान्य आहे का?
नाही नाही, अजिबात. कमीत कमी 40,000 रुपये द्यावं. ठीक आहे, पंजाबला दिले 50,000, आम्हाला ते सरकारला देणं होत नसेल, कमीत कमी 40,000 रुपये द्यावं.
कमीत कमी शेतकऱ्याला हेक्टरी 40,000 रुपये असं अनुदान देण्यात यावे अशी मागणी हे एका शेतकऱ्याने केली. आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहे. दादा काय सांगा?
हॅलो, सर, कसं आहे माहिती आहे का, या आता एका एका एकरला जो खर्च लागते ना, आता हे 3000 रुपयाला बॅग, एक बॅग घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आम्ही पेरणीचा 1000 रुपये ट्रॅक्टरचे आणि 3000 याचे समजा बॅगचे आणि 1000 रुपये पोत्याचे, मिनिमम असा मिळून 5000 रुपये खर्च झाला. आणि काढणीचे ते आता काढायचा तर विषय नाही याचा. आणि सरकार आम्हाला किती देते? एकरी 3000 म्हणजे 3400 रुपये. काही असं काय भीक दिल्यासारखं ते झालंय असं आमचं. आता हे आमच्यावर एवढी बिकट परिस्थिती, काय खावं काय नाही. हे बघा, पूर्ण पूर्ण शेत गेलेलं आहे. एक रुपयाची याच्यामध्ये हे नाही. एक रुपया म्हणजे होईल म्हणून अशी अपेक्षा नाही. आणि इथून पुढे आता हे जे नीट करायला, हे रान नीट करायला आता इथून याला ट्रॅक्टरचा खर्च जो लागते ना, आता याला मोगडून याला किंवा बैलानं जरी, आता बैल तर नाही राहिले, कारण की बैलाला काय टाकावं काय नाही. आणि या पाण्यामुळं फार समजा संकट आलंय, सगळीकडे आलंय. पण हे 85 रुपये गुंठा हे मान्य नाही. का नाही तर 85 रुपये गुंठा एकरी ते म्हणजे 3400 रुपये व्हायलेत नाही, 3400 रुपये आपल्याला मान्य नाही. कसं काय रे, याचे खर्च झाला 5500.
काही शेतकऱ्याला सरकारने 3400 रुपये दिले हे मान्य नाही आणि सर्व काही शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात निधी द्यावा हे असे बोलले जाते. आपल्यासोबत दुसरे शेतकरी, दादा काय सांगा?
कसं आहे बघा, आता आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचं प्रमाण चालू आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस चालू आहे आणि पूर परिस्थिती जिकडे बघितलं तिकडे पूरच आहे. तर सरकारनं जे 3000 रुपये जे एकरी म्हणजे 8,000-8,500 रुपये हेक्टरी मदत दिली आणि 3400 3500 रुपये, 3400 3300 3400 रुपये एकरी पडाले. तर आपल्याला त्या नियमाप्रमाणे आपण जर शेतकऱ्याचा विचार करून जर विचार केला आपण, तर एका बॅगला 3400 रुपये 3500 रुपयाची सोयाबीनची बॅग, 2000 रुपये खताचं पोतं म्हणजे 5500 हे झाले आणि त्याच्यामध्ये निंदन आणि त्याचा पेरणीला त्याच्यात 1500 रुपये, म्हणजे असे म्हणून जवळपास 6-7 हजार रुपये ते 10,000 रुपयाच्या जवळपास एका बॅगेला खर्च लागतं. ते एका हेक्टरीला 30,000 रुपये शेतकऱ्याला पेरणीला खर्च लागतं. तर आज शेतकऱ्यांना हेक्टरी म्हणजे सरकारनं हेक्टरी शेतकऱ्याला 8,500 रुपये मदत दिली, ही मदत कशी पुरणार आहे याच्यामध्ये? तर शेतकऱ्यांनी माझे शेतकऱ्यांना सर्व महाराष्ट्र शासनातील सर्व त्याच्यामध्ये खासदार आले, आमदार आले, मंत्री आले, कृषी मंत्री आले आणि मुख्यमंत्री सुद्धा आले. यांना सर्वांना विनंती आहे की आपण काहीतरी शेतकऱ्याला असं देवा म्हणून देऊ नका 8,500 रुपये, की त्या शेतकऱ्याचं काहीतरी याच्यावरून तुमचं भागणार नाही, कारण शेतकरी याच्यावरून पुढे जाणार नाही. फक्त त्याचं काही दिवसाकरता एक 40,000 ते 50,000 रुपये जर आपण मदत दिली तर त्यातून शेतकऱ्याचा काहीतरी गुजारा होईल, दिवाळी होईल, दसरा होईल, नाही तर अन्यथा हे दिवाळी दसरा शेतकऱ्याच्या नशिबात येणारच नाही. याचा विचार करून सरकारनं मदत केली पाहिजे.
नदीकाठच्या शेतकऱ्यांना सरसकट मदतीची मागणी होती, काय सांगा?
हो, शेतकऱ्यांना सरसकट नदीकाठच्या शेतकऱ्यांचं तर काहीच राहिलं नाही. तर कोणते अर्धापूर तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर तालुका आहे आणि अर्धापूर तालुक्यामध्ये हे आमचं सांगवी गाव आहे. तर मी एक सांगवी गावचा शेतकरी म्हणून बोलत नाही, तर अख्ख्या नांदेड जिल्ह्याचा शेतकरी म्हणून बोलतो. कारण नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही नद्या नाले हे आहेत पूर्ण भरून गेलेले आहेत पूर्णतः, आणि त्या पूर्णपणे सोयाबीन
टोटल या नदीकाठचं सोयाबीन पूर्ण माती सगळं गेलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी काही समजा जरी टेकड्यावर सोयाबीन राहिलेली असतील, समजा की आपण म्हणतो माथ्यावर, त्याच्या त्या सुद्धा हिरव्या जे शेंगा होतात त्याला सुद्धा आज मोडं इतीत मोडं फुटलेले आहेत. तर याचा अर्थ असा की शेतकऱ्याचं 100% नाही, 101% नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी असं व्यथा सांगितलं की 100% मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालंय असे बोलले जातात. मात्र असं बघितलं तर या सोयाबीनला 4-5 शेंगा लागलेल्या आहेत, फळधारणा मोठ्या प्रमाणात लागली होती. मात्र अख्खं पावसानं शेतकऱ्याचं जनजीवन विस्कळीत केलं. याच सोयाबीनच्या आशावर शेतकऱ्यांनी शाळा असतील, शुभप्रसंगी कार्यक्रम असतील आणि सणवार असेल हे आशा बघितली होती. मात्र आता शेतकरी, महाराष्ट्रामधील शेतकरी आता हतबल झालेला दिसत आहे. महादूत न्यूजसाठी नांदेडहून मनोज मनपूर्वे, नांदेड अर्धापूर.